आहे माहिती आहे का, सध्या बाहेरची परिस्थिती खूप खराब आहे, तर लोक बॅनरवर गाड्या खेळत नाहीत, घाबरतात खेळायला. पण आम्ही तसल्या काही गोष्टी मानत नाही, आम्ही बिंदास खेळतो. आम्हाला कारण आपल्याला आपल्या बैलावर विश्वास पाहिजे. की आहे माहिती आहे का, अं, सध्या टायगर पळतोय, पण काही असे आहेत आमच्या आमच्यातच आहेत, ते टायगरची गाडी पाडण्यासाठी अं, दुसऱ्यांना सांगतात की तुम्ही टायगरला फोन करा. कानावर येतात की यांनी मला फोन करायला सांगितलं तुला, त्यांनी मला फोन करायला सांगितलं तुला. पण असं नाही करायला पाहिजे, कारण तो स्वतःच्या जीवावरती जिंकतोय, त्याच्यात ताकद आहे, धमक आहे. तुमच्यात ताकद असेल तुम्हाला पण आम्ही संधी देऊ खेळण्याची, पण त्याच्यावरती असं मागणं करू नका.
साईडला बघू शकता आयशा एन डी शेठ पाटील बोरदूर यांचा टायगर दादा आज खिडकाळीच्या मैदानामध्ये आपण बघतोय गुलालात रंगलाय आणि माही पण पोहोचलाय आणि कुठेतरी नियोजन एक खट्ट आणि मला वाटतं मैदानामध्ये आज दोन गाड्या झाल्यात, त्याच्याविषयी विचारूया काय बोलाल आजच्या गाड्याने.
हा, अं, पहिली पण गाडी चांगली झाली. आपल्याला खूप लांबचा पायरा होता, शेलूचा सुंदर होता ट्वेंटी ट्वेंटी, तो आलेला आपल्यासाठी एवढ्या लांब खिडकाळीला स्पेशली आपल्या बैलात पळण्यासाठी. आणि दुसऱ्या शर्यतीला अं, ना- एक नामांकित चकडेवालेत आपले शिवराम अं, शेठ टकले कौशाचे, त्यांचा सुंदर पळाला आपल्या बैलामध्ये आणि गाडी सुंदर पळाली.
बरोबर, म्हणजे टायगर आणि सुंदर ही दुसरी गाडी पळाली.
हा, दुसरी गाडी पळाली.
आणि पहिल्या शर्यतीचं काय झालंय मग?
पहिल्या शर्यतीचा निकाल पेंडिंग आहे, तो कमिटीकडे सोपवलाय.
बरोबर, म्हणजे इथं नाही दिला तो निकाल.
हा, ते कमिटीकडे.
मग त्या साईडला समोरून कुठली गाडी होती पहिल्या याला?
अं, त्या साईडला आजदेवाड्यांची गाडी होती वाटते.
बरोबर, आणि आता दुसरी गाडी होती हिला.
अं, ही अं, पिसवलीवाल्यांची गाडी होती दुसरी.
बरोबर, म्हणजे दोन्ही गाड्यांचं कौतुक काय करायचं जे तुमच्या आज अपोजिटमध्ये होते आणि बघा कुठेतरी त्यांच्यामुळे आज तुम्हाला गुलाल मिळाला.
नाही, चांगली त्या त्या पण गाड्या चांगल्या पळाल्या, पण या क्षेत्रात एकाला तरी हार सहन कराय करण्याच आहे, कारण कोण जिंकणार तर कोण एक तरी हारणारच आहे.
बरोबर
मग आज आमच्या नशिबाला गुलाल होता आणि त्यांना पण पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
बरोबर, म्हणा मग हेच कुठेतरी शब्द पाहिजेत आणि कौतुक समोरच्या गाडीतून व्हायला पाहिजे. एन डी शेटला कायम आम्ही सांगत असतो मैदानामध्ये या. मला वाटतं उसाटण्याच्या मैदानाला एन डी शेट होतं, पण कुठेतरी त्या दिवशी गाडी पडली ना आपली.
होते. हा,
बघा मैदानामध्ये होतं पण त्या दिवशी पडली, पण ज्या दिवशी ते नसतात त्या दिवशी गुलाल कायम पक्का.
गुलाल होतो.
आणि मी बघतोय बॅनरवर गाड्या एकमात्र म्हणजे विजय करणारा हा टायगर आहे.
नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, सध्या बाहेरची परिस्थिती खूप खराब आहे, तर लोक बॅनरवर गाड्या खेळत नाहीत, घाबरतात खेळायला. पण आम्ही तसल्या काही गोष्टी मानत नाही, आम्ही बिंदास खेळतो. आम्हाला कारण आपल्याला आपल्या बैलावर विश्वास पाहिजे की आपण कोणाची पण गाडी खेळू शकतो. काही लोक बोलतात की तू बॅनरवर खेळतो, कशाला खेळतो. आम्ही त्या गोष्टीला भेट नाही, आम्ही बिंदास खेळतो, आम्ही ह्याच्या पुढे पण खेळू.
बरोबर
आणि आज आम्हाला गुलाल करायचा होता, कारण आज याची मालकीण आहे आयशाताई, तिचा आज वाढदिवस आहे आणि आज टायगरने तिला गिफ्ट दिलाय.
बरोबर. चला आयशा ताईला माझ्याकडून पण वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील. आता गुलाल झाल्यानंतर एन डी शेटशी काही बोलणं झालं का?
अं, बोलणं झालेलं तर सेट पण खुश होते, कारण बर्थडे निमित्त आज गुलाल करायचाच होता, म्हणून आज आम्ही दोन गाड्या केल्या. आणि अं, याच्यानंतर बैल आता आरामावर राहील, कारण या अं, चार दिवसामध्ये बैल चार वेळा पळालाय.
बरोबर, म्हणजे चार दिवसा नंतर चार वेळा पळाला, चार दिवसात चार वेळा पळाला, कसं काय ते सांगा ना.
हा, पहिले दोन वेळा पळाला आपला बैल चिंचवलीला आणि आज दोन वेळा पळाला.
म्हणजे आता रिसेंटली शुक्रवारी जो मैदान झाला तिथं दोन वेळा गाडी पळाली, तिथं पण दोन्ही गुलाल झाले का?
हा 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 तिथे पण गुलाल झाले.
आणि आज इथं पण समजावं दोन्ही गुलाल झाले.
हा,
जो आता निकाल ठेवले काय म्हणजे तुम्हाला काय या वाटतं की आशा आहे का म्हणजे निकाल बसेल आपल्या बाजून?
आता ती कमिटी ठरवील, कारण आपण त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप जास्त करणार नाही. जर आपल्या बाजूने निकाल असेल तर जो कमिटी जो निर्णय देईल तो आम्ही सहमताने कबूल करू.
बरोबर आहे. आता सुट्टी वगैरे आजची कशी काय झाली?
अरे सुट्टीवरनच विषय झाला थोडासा, कारण आपला बैल मांडला नव्हता आणि बैल थोडा मागे सरला, तेव्हा सुट्टी जे सोडणारे होते पंच त्यांनी हुशार बोलला आणि गाडी आपली सुटलीच नाही, बैल हातातच राहिला. त्याच्यावरनं हा निकाल कमिटीकडे गेलाय.
बरोबर, म्हणजे ते चिंचवलीचे मामा होते.
हा, चिंचवलीचे मामा नव्हते, कोणतरी नवीनच होते. होतात काही चुका, पण आता ते पंच ठरवतील, त्याच्यावरती बघू कसं काय होतं ते.
बरोबर, चालेल, तो आपण नंतर बोलूया. म्हणजे दुसरा गुलाल झाला, ही गाडी कोणी पळवली?
या गाडीवरती आशिष ड्रायव्हर होता. आज जितू आपला विगरला मैदान असल्यामुळे तो तिथं होता आणि विशाल ड्रायव्हरला पण त्याची एक गाडी होती, त्याच्यामुळे आज आपल्या गाडीवरती नवीन ड्रायव्हर होता, आशिष ड्रायव्हर होता.
आशिष ड्रायव्हर होता.
आणि पहिल्या शर्यतीला काळू ड्रायव्हर होता बुर्दुलचा.
आणि बरोबर आहे. आणि दोन्ही गाड्या आता त्या पळाल्या बघा, या खिडकालीच्या मैदानाचं आयोजन नियोजन होतं चांगलं, त्याच्यामध्ये तुम्ही गुलाल मिळवलाय, काय बोलाल त्यांच्याविषयी, आयोजनाविषयी?
आता आयोजन खिडकालीचं खूप चांगलं असतं. आम्ही इथे जेव्हा जेव्हा मैदान असतो तेव्हा तेव्हा पळतो आणि जेव्हा जेव्हा पळाला तेव्हा तेव्हा गुलाल झालाय. आजचीच फक्त एक शर्यती पेंडिंग आहे, बाकी मागच्या वर्षीचे पण सर्व गुलाल आहेत आणि या वर्षीचे पण सर्व गुलाल इथे झालेले आहेत.
बरोबर. मला वाटतं जसं रायफलने एन डी शेटचं नाव घाटावर केला आणि त्यानंतर वजीरने तर सुरुवातीला नाव केला होता, पण आता वजीर दिसत नाही तेवढा, पण त्यांच्यानंतर मला वाटतं कुठेतरी दावणीला नवीन वासरू घडतो तो टायगर, काय बोलाल?
हा वासरू घडतोय आणि याच्या मागे खूप मेहनत पण आहे. कारण काय विषय आहे माहितीये का, सध्या टायगर पळतोय पण काही असे आहेत आमच्या आमच्यातच आहेत, ते टायगरची गाडी पाडण्यासाठी दुसऱ्यांना सांगतात की तुम्ही टायगरला फोन करा, तुम्ही शर्यतीसाठी फोन करा. पण माझं म्हण त्यांना म्हणणं एकच आहे की तुम्ही असं नका करू, कारण आपण एक नंदी आहे, तो त्याच्या स्वतःच्या जीवावरती जिंकतोय, गुलाल करतोय, याच्यावरती जळू नका.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी हा एक मेसेज असेल तुम्हाला.
हो, कारण खूप आम्हाला म्हणजे असे कानावर येतात की यांनी मला फोन करायला सांगितलं तुला, त्यांनी मला फोन करायला सांगितलं तुला, पण असं नाही करायला पाहिजे, कारण तो स्वतःच्या जीवावरती जिंकतोय, त्याच्यात ताकद आहे, धमक आहे. तुमच्यात ताकद असेल तुम्हाला पण आम्ही संधी देऊ खेळण्याची, पण त्याच्यावरती असं मागणं करू नका.
प्रश्न घेईन मी आता, तुम्ही सांगितलं कुठेतरी ते काही बाहेरचा विषय असतो बॅनरवरती, तर या गोष्टी आता चालत नाही, पण मानणारे मानतात, काय बोलाल तुम्ही?
हा, नाही चालत. आता मी स्वतः एक एम एस टी स्टुडंट आहे, मी या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही, कारण जग खूप पुढे चालले आहे आणि जर आपण त्याच गोष्टी धरून बसलो तर क्षेत्रात कधीच पुढे जाऊ शकत नाही. कुठे त्या गोष्टींकडे दुर्लक्ष दुर्लक्ष केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे जशा प्रकारे शर्यती पहिल्यापासून होत आहेत तशा प्रकारे खेळला तर तुम्ही गुलालात राहणार आणि तुमच्या बैलाचा धमक असेल तर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष दुर्लक्षच करा, कारण बैला धमक असले ना तो शंभर टक्के पळणार.
बरोबर. त्याच गोष्टींवर मी अजून एक मुद्दा घेईन. आता खिडकालीच्या मैदानाला बघा, तीन मैदानामध्ये तीन जीवहानी झाले होते, पण बऱ्याच जणांनी आजचा हा मैदान टाळला होता, पण येणारे गाडा मला तुम्ही सर्व आले बघा, न म्हणजे त्या गोष्टीवर न विश्वास ठेवून पण सर्वांच्या सहमतीसाठी आयोजकांनी पण मैदानाची पाठीची पूजा घातली होती, ते व्हिडिओ पण आपल्याला बघायला मिळालं.
हा,
काय बोलाल म्हणजे असं?
आता कसं असतं माहिती आहे का, काही झाल्या घटना, पण आपण बोलतो ना ज्याची वेळ आल्या, वेळ वेळ येते ती आपण बदलू शकत नाही, ते नैसर्गिक आहे आणि ज्याची वेळ आली अं, ती आपण बदलू शकत नाही. त्यामुळे या गोष्टी अं, जे विश्वास ठेवतात ते ठेवतात, पण मला नाही वाटत की आता जग खूप पुढे गेले आणि या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे.
बरोबर आहे. कुठेतरी आपल्याला अजून बदलावं लागेल म्हणजे,
कारण मॉडर्न युग चालू झाले तर आपल्याला पण जसं आपण मोबाईल अपडेट होत जातात, व्हर्जन वाढतात, तसं माणसांनी पण स्वतःला अपडेट केलं पाहिजे आणि पुढे पुढे जात राहिलं पाहिजे, मागचा विचार नाही केला पाहिजे.
बरोबर. आता दावणीला कोहिनूर हिरा टायगर बघा, उ- दिसायला छान आहे पण दाती पूर्ण झाला का? तर तुम्ही सांगितलं मागच्या बाईटमध्ये खूप लवकर दात लावले, एक एक का दीड वर्षामध्ये साय दाती झालाय, काय बोला?
हो, आता तो म्हणजे त्याचे म्हणजे जेव्हा बैल अं, शेटनी हा क्षेत्र सोडला तेव्हा बैलाकडे बैलाकडे जरासा दुर्लक्ष झाला आणि त्या कारणामुळं बैलाची जराशी निगा राखता आली नाही, कारण बैल वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, त्याच्यामुळं मला वाटतं त्याचा सगळा जो असतो रुटीन तोच चेंज झाला आणि त्याच्यामुळं बैलांनी लवकर दात कदाचित लावले असतील.
बरोबर. आता भाऊ तुझ्याविषयी माहिती दे ना. आता तुझा कुठेतरी मी नाव केलं की तू खेरणे गावचा आहे आणि तू नियोजन करतोय, कसं काय माहिती तुझ्यावर विश्वास कसा एनडी शेटचा, काय बोला?
आता एन डी शेटचा विश्वास म्हणजे आमची ओळख झालेली, एन डी शेटचा एक शूट होता सॉंगचा, तेव्हा माझ्या आणि त्यांची ओळख झालेली. आमचा खेरणे गावचा मोठा गजा म्हणून बैल पळायचा, तर तेव्हापासून शेठ मला बोलायचे की तू आपल्या बैलाचं नियोजन कर, आणि मी पहिल्यांदा नियोजन केलं होता वजीरचा ओले पाटीला देवाभाई म्हणून बैल होता, जो सध्या लक्करमध्ये पळतो, संभाजीनगरचा तळेगावचा साडो मिस्त्रीचा, तो बैल मी वजीरमध्ये पायरा केलेला आणि तेव्हापासून शेठचा आणि आमचा संबंध म्हणजे वाढतच गेले, पण माझ्याच नियोजनात पळायचा.
मग आता टायगर सध्या कुठे आहे आता?
आता सध्या शेठच्याच इथे आहे, एन डी शेठच्या इथे, आणि म्हणजे आता सध्या बाबा बाबा आजारी असल्यामुळे त्या बैलाकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय, म्हणून मीच खेरण्यावर दररोज अपडेट अप डाऊन करतो इथे,
बुर्दुलला. बरोबर. म्हणजे तुम्ही गोट्यावर येणं जाणं करता, कारण कुठेतरी मला वाटतं तुमच्या हातामध्ये पण आहे तो.
दररोज करतो. हा नाही, तो कोणाच्याच हातामध्ये नाहीये, पण कसा शेवटी मुका जनावर तो सांगणार नाही त्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे, मग त्याची जाणीव ठेवून आपण येतो, कारण शेठ पण आपण बघतो कसे, त्यांना पण काय करायला जमणार नाही, सर्व मुलं जॉबवरती असतात, मग त्याच्यामुळे मला जसं मॅनेज होतो टाइम मी येतो आणि वेळ देतो त्याला.
बरोबर. शेवटचा प्रश्न घेतो. अं, आयशा दिदीच्या नावाने गाडी पलतय आणि आज तिचाच वाढदिवस आणि तिला वाढदिवसाच्या निमित्ताने गुलाल दिलाय, कसा असणार आजचं सेलिब्रेशन, काय बोलाल?
आज सेलिब्रेशन तर होणार, कारण गुलालाच करायचाच होता आणि मी दादाच्या रोहित दादाचे पण आभार मानेन की त्यांनी आम्हाला बैल दिला आणि आमची गाडी चांगली पळाली आणि आम्हाला आज आयशा ताई ताईला गिफ्ट देण्याची संधी भेटली.
चला, तुम्हाला आणि आयशा ताईला पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि असंच गुलाल घेत राहा.